हातकणंगले तालुक्यातील रुई इथल्या धनगरमाळ परिसरात अल्पवयीन मुलीला लग्नाचं आमिष दाखवून फूस लावून नेण्याचा प्रकार घडला आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलिसांनी तातडीनं कारवाई करून एका तरुणाला अटक केली आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार 28 ऑक्टोबर 2025 रोजी रात्री सुमारे 11:30 वाजण्याच्या सुमाराला अल्पवयीन मुलगी आपल्या राहत्या घरातून बाहेर गेल्याचे समजताच कुटुंबियांनी पोलिसात तक्रार दाखल केली. तक्रारीनुसार संबंधित मुलीला लग्नाचं आमिष दाखवून फूस लावून पळवण्यात आलं असल्याचं नमूद आहे. या प्रकरणी हातकणंगले पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता कलमांतर्गत तसंच लहान मुलांचं लैंगिक अत्याचारापासून संरक्षण पोक्सो कायदा अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी तत्काळ तपास सुरू करत 5 नोव्हेंबर 2025 रोजी रात्रीच्या सुमाराला संशयित तरुणाला अटक केली आहे. या प्रकरणाचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक पल्लवी यादव करत आहेत. हातकणंगले पोलिसांच्या तत्परतेमुळे प्रकरणातील आरोपीला कमी वेळेत अटक करण्यात आली असून पुढील चौकशी सुरू आहे.